आणि किती सारी फुलं आलेत बघा ह्या डायन्थसला, अगदी बुकेच तयार झाला ह्या डायन्थसचा.
छान असा राणी कलर आहे ह्या साडीचा आणि ही पण मस्तच दिसते.
डाळीचं पीठ पेरून मस्त अशी शिमला मिरचीची भाजी बनवणार आहे आज. तर म्हटलं तुमच्यासोबत रेसिपी शेअर करावी. तर या कढीत मी अगोदर ना गवारीची शेंग करून घेतली होती, त्यामुळे तुम्हाला तशी दिसत असेल कढई, पण गवारीची शेंग केलेली काढून घेतली आणि त्याच कढईमध्ये 2 चमचे पोहे खाण्याचं 2 चमचे असतात ते तेवढं तेल टाकून घेतलं. त्यामध्ये मसाल्याच्या डब्यातला छोटा अर्धा चमचा जिरं, छोटा अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. मीडियम साईजचा एक कांदा आहे ना तो चांगला लाल होईपर्यंत 3-4 मिनटं भाजून घेतला. त्यानंतर एक टमाटर लाल पिकलेलं त्याच्यामध्ये टाकून घेतलं, मुठभर कोथिंबीर टाकून घेतली, आलं लसूणची पेस्टसुद्धा टाकून घेतली. आणि त्यानंतर बघा ही जी शिमला मिरची होती ना बारीक कट केलेली, आणि माझ्याकडं एक 2 मूठ ओला वाटाणासुद्धा होता तो टाकून घेतला. त्यानंतर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मसाल्याच्या डब्यातला हळद आणि छान आपल्या शिमला मिरचीला रंग यावा म्हणून जी काश्मीरी लाल मिरचीची पूड असते ना ती अर्धा चमचा, त्यानंतर धनेपूड अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ टाकलं. आणि विकतच्या लाल मिरचीने ही भाजी काही एवढी तिखट होत नाही, म्हणून घरगुती जो काळा मसाला किंवा काळं तिखट असतं ना ते सुद्धा मी 1 चमचा टाकलं. आणि ही जी सगळं आहे ना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक आपल्याला 2-2 मिनटाला वाफवून छान असं हलवून असं 5 ते 6 मिनटं ही मिरची शिजवून घ्यायची आहे सुरुवातीला आपल्याला. म्हणजे आपण ह्याच्यामध्ये पाणी वगैरे थोडं पण ॲड केलं नाही ना, त्यामुळे मग 2-2 मिनटाला ही मिक्स करायची. आणि आता बघा 2 वेळा ही मी 2-2 मिनटं वाफवून घेतल्यानंतर मला वाटलं की याला थोडंसं पाण्याची गरज आहे, म्हणून मी जो चमच्याने मिक्स करते ना त्याच चमच्याने 1 चमचा त्याच्यामध्ये मी पाणी टाकून घेतलं आणि परत एकदा 2 मिनटासाठी ही भाजी वाफवली. आणि त्यानंतर पोहे खाण्याचे 2 चमचे डाळीचं म्हणजेच बेसनचं पीठ घेतलं. आणि बेसनचं पीठ हे शेवटीच टाकायचं, कारण अगोदर जर टाकलं ना तर मग आपलं बेसनचं पीठ आहे ना ते सगळं या शिमला मिरचीला सुटलेलं पाणी पिऊन घेतं, मग आपली जी शिमला मिरची आहे ना व्यवस्थित वाफेवर शिजली जात नाही, म्हणून लास्टला आपल्याला याच्यामध्ये हे बेसनचं पीठ ॲड करायचं. आणि परत एकदा ही भाजी आपल्याला 2 मिनिटासाठी वाफवून घ्यायची. झाली भाजी तयार.
तर मी आहे Triveni, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप सारं स्वागत. तर सुरुवातीला रेसिपीची व्हिडिओ तुम्ही बघितलीच असेल अशी अपेक्षा करते. आता बरोबर 10ला 5 मिनटं कमी आहेत आणि हल्ली माझ्यासाठी झालेली माझी सुखाची व्याख्या <laughs> म्हणजे माझं हे किचन ओट्यापासलं सगळं काम करून जर झालं 9:30पर्यंत तर मला खूप सुखी असल्यासारखं वाटतं, कारण मग बाकीचं करायला चालू म्हणजे काम करायला रिकाम होतं. आता सध्याला मला जायचं त्या दोघींना ट्युशनमधून घेऊन शाळेत सोडायचे, डब्बे भरायचे, पाण्याच्या बॉटल भरायचे. आणि इकडं आज मस्त अशा चटकदार पिवळ्या खमंग भाजलेल्या मकेच्या भाकरी केलेत बघा. तर कोणाकोणाला आवडते तशा मकेच्या भाकरी. आणि भाजीत तर तुम्हाला दाखवलंच मी. तर इथं मी शिमला मिरच केली होती आणि दुसरी म्हणजे ही गवारीची शेंग केली. खरं लेकरांच्या तऱ्हेला तोंड देणं ना फक्त एक आईच करू शकते. आणि हे कधी कळतं माहिती आहे का, स्वतः ज्यावेळेस आपण आई होतो ना त्यावेळेस कळतं की आई होणं एवढं सोपं नाही. तर आता एक जणाला गवार आवडती, एक जणाला गवार आवडत नाही, म्हणून मग मला दोन भाज्या झाल्या आणि त्या पण सुक्याच झाल्या, कारण डब्याला रस्सा भाजी देऊन तर जमत नाही. तर असो दोघींसाठी दोन भाज्या बनवल्यात, डब्बे देते आणि आल्यानंतर तुम्हाला आपलं एक हँगिंग इतकं सुंदर झाले ते दाखवते मी, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईबसुद्धा करा. त्याचबरोबर तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर एक छोटीशी कमेंटसुद्धा करा. तर असू द्या, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, आल्यानंतर ते हँगिंग दाखवते मी तुम्हाला. चल चल, कळतंय की चल म्हणलेलं. सोडून आले आणि येता येता हे असं ट्युशनचं दप्तर वगैरे घेऊन यावं लागतं, म्हणजे ओझं होऊ नये म्हणून. आणि त्यानंतर माझ्या ह्या साड्या आहेत ह्याच्यामध्ये कधीच्या माहिती का, म्हणजे महालक्ष्मीच्या साड्या ज्या दोन घेतल्या होत्या. आणि त्याच्या अगोदर ह्या पाडव्याला एक वर्ष झालं, म्हणजे त्या पाडव्याला घेतल्या होत्या, म्हणजे त्या साड्यांना एक वर्ष झालं. त्या दोन साड्या अशा साड्या पिको फॉलला टाकल्या होत्या, त्याला झाले ते 2 महिने. येता येता घेऊन आले, दाखवते तुम्हाला आत गेल्यानंतर. जवळून दाखवल्या नव्हत्या, महालक्ष्मीला नेसवल्यानंतर तर तुम्ही बघितल्याच असतील त्या साड्या. हां, तू या आधी, लोळलाय तिथं कचऱ्यात. अशी असती सकाळची माझी रुटीन. काळू बाहेर हो, काळू बाहेर हो, चल बाहेर, बाहेर चल, घरात तिथं तिथं लोळायचं नाही, बाहेर घरात बाहेर चल. काळू बाहेर चल, बाहेर चल, जा बाहेर चल, मारी नाही, चल बाहेर, लुळून आलाय माती, चल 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 चल. दाखवते तुम्हाला साड्या आतमध्ये रूममध्ये. आज बेडशीट टाकायचंय, नवीन बेडशीट आणले आहोंनी डीमार्टमधून, सोलापूरला त्यांच्या कामानिमित्त गेलते ते, तर ते पण आज टाकल्यानंतर दाखवते थोडंसं, ज्यावेळेस टाकेन त्यावेळेस दाखवेन, म्हणजे साईज वगैरे कशी आहे किंवा किमतीच्या मानाने कशी आहे क्वालिटी, ते ओपन केल्यावरच लक्षात येईल, त्यामुळे ते पण दाखवेन तुम्हाला मी. तर असं साड्या दाखवते माझ्या महालक्ष्मीच्या जवळून. आता आणले ते वगैरे तर म्हटलं दाखवून टाकाव्यात तुम्हाला. तर त्यातली पहिली साडी ही आहे जी की महालक्ष्मीसाठी मी घेतली होती, तर ती दाखवते तुम्हाला. मस्त एकदम बॉटल ग्रीन असा कलर आहे, एकदम हिरवागार. म्हटलं आज जवळून दाखवावी, जवळून त्यावेळेस दाखवली नव्हती. तर हा साडीचा असा पदर आहे आणि ही अशी साडी आहे.
आणि धडी अशी आहे बघा ह्याची. बऱ्याच वेळेस ट्रेडिशनल काही कार्यक्रम असले की मग अशा इरकल टाईप साड्या वगैरे घालायला लागतात आणि मग नसतात, त्यामुळे मग घेतली. तर हिला ना फक्त निरीपासून म्हणजे जिथून आपल्या निऱ्या संपतात पदर चालू होतो घ्यायचा तिथूनच फक्त लाइनिंग आहे. आणि पूर्ण ही बघा अशी प्लेन साडी आहे, मस्त दिसते एकदम. आता माझ्या डोक्यात आहे ह्याच्यावरती इरकल ब्लाऊज म्हणजे खानाचा, सॉरी खानाचा ब्लाऊज आणून शिवावा म्हणजे छान वाटेल. तर हे बघा ही अशी साडी आहे बॉटल ग्रीन कलरची, मस्त आहे ही पण. आणि हे बघा हे पूर्ण प्लेन आहे ना, तर दुसरी अशी एम्बॉस टाईप आहे, मी दाखवते. म्हणजे थोडक्यात काय आतून त्याच्या प्रिंट असल्यासारखं आहे. तर ही आहे दुसरी माझ्या गौरायांची साडी. तर हिची धडी अशी आहे बघा, छान आहे एकदम मस्त आहे. आणि हा पदर आहे असा आणि छान आहे ही पण. आणि ह्याच्यात अशी डिझाईन आहे. एम्बॉस का म्हटलं तर ह्याच्यात बघा दिसते का तुम्हाला असं थोडंसं हे फुलांचं प्रिंट आहे. तर अशी ही साडी आहे, छान असा राणी कलर आहे ह्या साडीचा आणि ही पण मस्तच दिसेल घातल्यानंतर. आता ह्या दोन्हींवरती कॉमन मॅचिंग होईल ना असाच मी चोळीचा खण आणणार आहे. माझ्या मते ग्रीनच घ्यावा, किंवा तुम्ही मला सांगा की ह्याच्यावरती मी ब्लाऊज कशा पद्धतीचा घेऊ किंवा शिवू, असं तुम्ही मला, तुम्हाला काही आयडिया असेल ना तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ही तर साडी तुम्ही घातलेली बघितली आहे माझ्या गुढीपाडव्याच्या व्लॉगमध्ये. तर ही नेव्ही ब्ल्यू कलरची अशी साडी आहे आणि ह्याच्यावरती असे सिक्वेन्स आहेत आणि एकदम छोटीशी ह्याची बॉर्डर आहे आणि त्याच्यावरती पण छोटे छोटे सिक्वेन्स आहेत आणि हे असे जरीचे पट्टे आहेत ह्याच्यात आडव्या. तर ही अशी साडी आहे, फक्त ह्या बॉर्डरला ह्याच्या वर्क आहे असं म्हणजे स्टोनचं, आणि पदराच्या इथं फुल स्टोन आहेत ह्याला. आणि ही तर साडी अजून घातलीच नाही मी, बघू आता कधी योग येतोय ही साडी घालण्याचा. ह्या साडीला असे छोटे छोटे स्टोन आहेत आणि खालच्या बाजूला इथं हे असे स्टोन आहेत, ह्याला पॅच आहेत असे जागोजागी. हे बघा असं हे असं आहे, स्कर्ट बॉर्डरला पूर्ण असं आहे त्याच्या साडीच्या. तर आता ही साडी घालण्याचा योग कधी येतोय काय माहिती. व्हाईट कलरची आहे आणि खूप मस्त वाटतं व्हाईट कलर घातल्यानंतर, रिच एकदम. तर ही मस्त अशी व्हाईट रंगाची साडी आहे बघा. बॅक कॅमेऱ्याने दाखवते व्हाईट साडी म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. अशी काय ते मोबाईलचा आणि त्याचा उजेड यायला लागल्यामुळं व्यवस्थित दिसे ना, पण कशी वाटते, छान वाटते एकदम. चार साड्या दाखवल्या तुम्हाला. ही बघा, ही अशी व्हाईट कलरची साडी आहे आणि हे असे सिक्वेन्सचं त्याच्यावरती डिझाईन आहे आणि पूर्ण साडीवरती पण असे हे छोटे छोटे सिक्वेन्स आहेत. तर छान दिसतंय हे पण, मस्त एकदम साडी ही पण. आता घड्या घालून ठेवते, ह्याच्यानंतर भेटते तुम्हाला. साडीच्या घड्या वगैरे घातल्या आणि म्हटलं तुम्हाला हँगिंग दाखवावं. तर हे हँगिंग आहे ना आपलं, तर इतकं भारी फुटलंय वरच्या बाजूने, तर तुम्हाला तर हे स्टूलवर चढावं लागतंय मला ते दाखवायसाठी. आणि टँगल हार्ट नाव आहे त्याचं. इतकं सुंदर वरून फुटलंय, खालूनच मला थोडं सुकल्यासारखं वाटत होतं की काढावं की ठेवावं, काढावं की ठेवावं, पण इतकं भारी फुटलंय. असू द्या, जास्त वेळ न घालवता दाखवते तुम्हाला. हे बघा कसलं भारी फुटलंय ना हे. हे सगळ्या नवीन ब्रँचेस यायला लागलेत त्याला, फांद्या छोट्या छोट्या ह्या आपल्या टँगल हार्टला. म्हटलं दाखवावं तुम्हाला पण, खूप मस्त दिसतं हे. माती सुकली का काय बघू द्या, नाही आहे जरा जरा ओली. आणि त्याच्यासोबत हे पण लावलं होतं, तर हे पण छान आता फुटायला लागले. तर हे असे दोन हँगिंग तयार केले, ते दोन्ही मस्त आलेत. आणि तिकडले तर काही एक नंबरच दिसतात आपले हँगिंग. त्याचबरोबर हा डायन्थस दाखवते तुम्हाला. थांबा, स्टूलवरनं खाली उतरू द्या मला. इतकं भारी झाले हे डायन्थस की काय सांगू तुम्हाला. मागच्या 4-5 दिवसाच्या व्हिडिओत पण दाखवलं तुम्ही. आणि किती सारी फुलं आलेत बघा ह्या डायन्थसला. अगदी बुकेच तयार झाला आहे ह्या डायन्थसचा. मस्त वाटते ते एकदम. सकाळी येता जाताना हे दिसलं दृश्य की भारी दिसतंय. आणि हा आपला डायन्थसचा दुसरा रंग, ह्याला सुद्धा भरपूर फुलं आलेत बघा. हे 7-8 फुलं आहेत आणि ह्याला मात्र जास्त फुलं आलेत ह्या डायन्थसला. असं मस्त झालंय आपलं ते सगळं डायन्थस. आणि दुसरं एक झाड तुम्हाला दाखवते. पहिल्यांदाच फुलं आलंय त्याला, अजून उमललं नाही काय नाही. मी पण वाट बघते ह्याची उमलायची. इथं कळी दिसते का तुम्हाला? जवळून दाखवत थांबा. हे अशा पद्धतीचं वेगळंच आहे. मी ह्याचं नाव गुगलवर सर्च करून नक्की नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगेन मी तुम्हाला. हे बघा, हे अशा पद्धतीचं झाड येतं हे. आणि लावून ह्याला 2 वर्ष झालेत मी खरं तर. आपण मला माहीत नव्हतं की ह्याला फुल येते. मला काय वाटायचं ह्याचाच शेप फुलासारखा आहे, त्यामुळं एकदम मस्त दिसत होतं. आणि 8-10 दिवस झालं अगदी छोटंसं इथं पूर्ण असं बेंड झालेलं हे होतं सगळं. आणि 15 दिवस झाले हळूहळू हळूहळू स्ट्रेट होत आले आणि भरपूर कळ्या आल्यात त्याला आता बघा. आणि ही पहिली कळी आहे त्याची. तुमच्याकडं आहे का असं झाड वगैरे, किंवा तुम्हाला ह्याच्याबद्दल काय माहिती आहे का? तर एवढं छान आहे. आता उमलल्यानंतर बघूच कसं दिसतंय ते. छानच दिसेल, कारण आत्ताच त्याचा इतका कलर ब्राईट असा ऑरेंज कलर, संत्र पिकलेलं कसं असतं ना तसा कलर आहे त्याचा. आणि कळ्या बघा तुम्ही, इथं इथं कळ्या आहेत, इथं कळ्या आहेत. म्हणजे जे जे त्याचे असे फांद्या ब्रँचेस छोट्या छोट्या निघलेत ना, ह्या ब्रँचेस आहेत बघा इथं छोट्या, तर त्यातून सुद्धा अशा छोट्या छोट्या सगळ्या कळ्याच कळ्या निघालेत. हे बघा, हे असं बेंड झालेली होती पूर्ण फांदी आणि हळूहळू हळू स्ट्रेट होत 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 हे असं झाले. तर खूप सुंदर दिसतंय हे.
कसलं मस्त आहे ना ते सुद्धा झाड, म्हणजे अपेक्षा नव्हती की त्याला फुल येईल म्हणून, पण यायला लागले. थोडंसं माझं घरातलं आवरून वगैरे झाले, तर म्हटलं आता निवांत बसून 15 मिनटं सगळं थोडंसं आवरलं आणि हा ड्रायफ्रूटचा लाडू खावावा. कालची जर तुम्ही या लाडूची रेसिपी पाहिली नसेल तर नक्की बघा, खूप छान हेल्दी आहेत. तुम्हाला सगळे घरातले हेल्दी राहावे वाटत असतील ना तर हे लाडू नक्की ट्राय करा. अप्रतिम झाले डिंक भरपूर घातल्यामुळं, मस्त. लाडू खाऊन झाल्यानंतर बेडशीट दाखवेन तुम्हाला. सकाळपासून असं झालं की दूध संपलं होतं आणि दूध संपलं, मग आता काळूला दूध आलं. मग बघा इकडं दूध ठेवलं काळूला आणि इकडं लगेच त्याला का दूध ठेवलं म्हणून हा गेटवर उभारलाय शेपूट हलवत की मला चपाती नाही त्याला कशी ठेवतेत असं. हे बघा इकडं काळूचं दिसते का तुम्हाला, दूध प्यायचं चालू आहे वाटीत आणि आता त्याला चपाती घेऊन आली. काय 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 पाहिजे सांग की, हा काय चपाती पाहिजे? हां, हे असं असतं. काळून इतका सकाळपासून गोंधळ, ताजी गरम चपाती टाकली पण ती पाठीमागं मुंग्या लागल्या, ते खाल्ली नाही, नुसतं दूध लागतंय हे की नाही काळू. आता काळू वर सुद्धा तोंड करून बघत नाही बघा. आणि आता जुगाड बघा दाखवते तुम्हाला काळूचा, जरा वेळाने दाखवते. इथं जाऊन मी चप्पलसाठी स्टँड नाही म्हणून इथं हा टेबल ठेवला, तर तिथं बघा कृष्णाने त्याला काय काय टाकले, ग्रीन मॅट, परत एक टर्केजचा टावेल आणि मग इकडं बेडशीट बांधले. तुम्हाला त्या दिवशी रात्रीच्या व्लॉगमध्ये मी दाखवलंच होता हा जुगाड. आणि आता बघा काळू तिथंच झोपला होता दूध ठेवायच्या अगोदर सुद्धा. दूध आणलं, रतिबाचं दूध आलं की ओरडतो. आमचे ह्यांनी आले की लगेच दरवाजा उघडायसाठी मला ओरडतो. म्हणजे एखादा माणूस सुद्धा जीव लावणार नाही ना एवढे मुके प्राणी, आपण जर त्यांना जीव लावला ना तर जीव लावतेत. ह्यांनी आले की इतका वरडायला चालू करतो जणू काय मी त्यांना आता घरात घेणार नाही आणि दरवाजाच उघडणार नाही, इतका गोंधळ घालतो. दूधवाला आला ना तरी पण ती बाहेरनं ओरडतात. आता दूधवाला आलता ना तेव्हा बरोबर गाडीचा आवाज ओळखला, इथं आला आणि ओरडायला चालू केलं की दूध आले घे. इतका हुशार आहे तो. <laughs> तुम्हाला मी बोलले होते की काळू झोपला की दाखवते.
दिसला कसा आराम चालू आहे आतमध्ये बरोबर केलेल्या जागेला. म्हटलं दाखवते म्हणलं तर बरोबर कळतंय त्याला की तिथं आपल्याला झोपायसाठी जागा केली आणि तिथं जाऊन आपण झोपावं म्हणून. म्हटलं आता झोपला होता तिथं आणि झोपतो कंटिन्यू दिवसभर तिथं झोपतो तो. तर म्हटलं दाखवतो तुम्हाला. आहे आहोंनी आणलेल्या मस्त असं डीमार्टमधून बेडशीट टाकले. तुम्हाला व्लॉगच्या सुरुवातीपासून सांगत होते की मी दाखवते दाखवते म्हणलेलं, तर आता म्हटलं दाखवावं. तर ह्याची पानंसुद्धा आमच्या त्या बॅक कुशन बरोबर मॅचिंग झाले तसेच अनायासे, म्हणजे न ठरवता. आणि ह्याचा रिव्ह्यू द्यायचा तर कापड तर छान असं म्हणजे सॉफ्ट आहे, पण झाला एक विषय, कुशन वगैरे मोठे आहेत पण मला थोडंसं रुंदीला हे भरपूर आहे बेडशीट, पण हे लांबीला थोडंसं कमी वाटते, त्यामुळं मला इथं काय ते फोल्ड करता आलं नाही आतल्या बाजूला. तर असं छान आहे तरी पण. आणि धुतल्यानंतर महत्त्वाचा रिव्ह्यू देईन की ह्याला गोळे वगैरे येतात का कपड्याला, ह्या महत्त्वाचं गोळे यायला नको आहेत. तो बघू नंतर धुतल्यानंतर एक वॉश नंतर नक्कीच मी दाखवेन तुम्हाला की ह्याचा रिव्ह्यू कसा आहे म्हणून. तर असो आजचा vlog इथंच संपवते, नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.